नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ फार मनावर घेऊ नका. म्हणजे काल रात्रभर जागून ट्रम्प काय बोलले, मोदी गप्प का, ते चीनवाले काय बोलतायत, हे सगळं भारतीय विश्लेषकांच्या तोंडून ऐकत होतो. प्रत्येक व्हिडिओ ऐकताना मीच अर्थतज्ञ झालो आहे का, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, शेअर बाजार ह्यातला सुद्धा मी तज्ज्ञ झालो आहे का, असं मला वाटू लागलं. बोलो सकाळी आपल्याशी गप्पा मारूया. म्हणजे इकॉनॉमिक्सचा विद्यार्थी असताना सुद्धा मला जे काय समजलं ते एवढंच की मागणी वाढली की किंमत वाढते, मागणी कमी झाली की किंमत कमी होते. कारण मागणी कमी होते म्हणजे आपल्याकडचा स्टॉक वाढतो, तो कोणाच्या तरी गळ्यात टाकायचा असतो, वेळ आली तर तोट्यात पण धंदा चालू ठेवायचा असतो, म्हणून किंमत कमी होते. मागणी तशी पुरवठा. मागणी वाढली की निर्यातदार असेल, उत्पादक असेल, तो खूप जास्त उत्पादन करू लागतो, कारण त्याला पुरवठा जास्त करायचा असतो, नफा जास्त मिळवायचा असतो. कालच आपले तज्ज्ञ कृषी मंत्री सुद्धा म्हणाले की खूप मोठ्या पटीने कांदा लागवड झाली, त्यामुळे कांद्याचे भाव घसरतात. प्रत्येकजण अर्थतज्ञ आहे, प्रत्येकाचा अभ्यास खूप मोठा आहे, जाणती मंडळी आहेत, ज्ञानी आहेत, अनुभवी आहेत, त्यामुळे आपल्याला ते खरंही वाटतं. पण हे अमेरिकेचं लफडं काही कळत नाही बाबा. मुळात टेरिफ वाढवला म्हणजे काय, इथून आमची सुरुवात. मग टेरिफ म्हणजेच टॅक्स, म्हणजे आयात कर, निर्यात कर, हे ज्या काही सोप्या गोष्टी आहेत त्या कठीण करून सांगायच्या आणि मग विश्लेषकांनी त्या विस्कटून टाकायच्या, तसा सगळा प्रकार चाललाय. म्हणजे मुळात भारतात अमेरिकेतून कोणत्या कोणत्या वस्तू येतात, त्याची भारताला खरंच गरज आहे का, त्याची क्वालिटी ही भारतीय उत्पादकांपेक्षा खरंच चांगली आहे का, बरं अमेरिकन वस्तू घेतल्या नाहीत तर माझ्या वैयक्तिक जीवनात काही फरक पडणार आहे का, जर औषधं अमेरिकेची उत्तम प्रतीची असतील तर मग भारतातून जेनेरिक औषधं अमेरिकेत का जातात, म्हणजे भारतातली स्वस्त्यातली औषधं सुद्धा अमेरिकेला घ्यावीशी का वाटतात, ती जास्त नफा मिळवावासा का वाटतो.
अनेक प्रश्न आहेत. कपड्यांच्या बाबतीत सुद्धा तेच. तुम्ही न्यूयॉर्कला कोणत्याही दुकानात गेलात जिथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे कपडे मिळतात, तर तुम्हाला हमखास ढाक्याचे कपडे मिळतात, भारतातले कपडे मिळतात, सिलोनमधले कपडे मिळतात, व्हिएतनामचे कपडे मिळतात. म्हणजेच काय, या आशियाई देशातून तयार झालेले कपडे हे अमेरिकेला तिथल्या व्यापाऱ्यांना स्वस्त वाटतात म्हणून ते उचलतात आणि अमेरिकेत ज्यांना स्वस्त कपडे पाहिजेत त्यांना चढ्या भावाने विकतात. भारतात काय बनत नाही. बरं, आपले आदरणीय पंतप्रधान विश्वगुरू आहेत, त्यांनी तर मेक इन इंडिया केलं. पूर्वी आपण मेड इन इंडिया ऐकायचो, आता मेड इन इंडिया म्हणजे काय, मेक इन इंडिया म्हणजे काय, हे जर साधे प्रश्न आपण विचारले तर हे सगळे जे काही समाज माध्यमावरचे तज्ज्ञ आहेत, अगदी तुम्ही आम्ही प्रश्न विचारणाऱ्याला मुलखात काढू. आता 104% काय, 125% काय, 145% काय, कितीही कर अमेरिकेने चीनवर लादला तरी अमेरिकन लोकांना.